आदिवासी बांधवांच्या मोर्चामध्ये पोलिसांच्या माणुसकीचे दर्शन घडलंय. आज नाशिकमध्ये माजी आमदार जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आदिवासी पेसा भरती आंदोलनाचा एक भाग म्हणून आदिवासी लाल वादळ मोर्चा धडकला होता. या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या एका आदिवासी महिलेला मोर्चादरम्यान अचानक महिलेची तब्येत बिघडली असता त्यावेळेस पोलीस महिला कर्मचाऱ्यांमधील तातडीने या महिलेच्या मदतीसाठी बंदोबस्ताला असलेल्या मोमेळनाका पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचारी मनीषा सोनवणे, भद्रकाली पोलीस ठाण्यामधील महिला पोलीस हवालदार योगिता फसाळे, महिला होमगार्ड पगारे तातडीने धावून गेल्या. यातील महिला पोलीस अधिकारी मनीषा सोनवणे यांनी तातडीने या अस्वस्थ वाटणाऱ्या महिलेला थेट आपल्या खांद्यावर उचलून पोलीस व्हॅनमध्ये टाकले आणि जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले. या घटनेमुळे आज पोलीस कर्मचाऱ्यांच्या माणुसकीचे दर्शन घडले. या महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या कृतीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. AB News साठी विवेक कडवे, नाशिक.